दामूजी द्या ना.
अरे ना इकडे राहुल भाई, सतीश कुठे?
ठोको भाई ठोको अभी इसका. असं करून घ्या.
अरे सगळे या ना, असं पाठीमागे या ना. वैसे सरको भाई, सब सबके फोटो आएंगे. ऐसा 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 सगळं.
कोई छूट जाएंगे.
अरे इधर हो जाओ तुम. अरे इकडे या. या इकडे या. सब आ जाएंगे ना. इधर सरको और थोड़ा.
हो एक मिनिट.
निकालचे निकालचे बा निकालचे बा निकालचे टायमावर काम नको निकालचे पाहिले का? निकालचे निकालचे आले म्हणून बाबा. निकालचे आले म्हणून टाकलं निकालचे.
बोला बोला.
बोला.
एक मिनिट, एक मिनिट.
असं असं.
बार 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 दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार.
थांबा ना, थांबा, आपण घेऊ ना, थांबा ना. अरे ते येते का नाही येत? मला ते ड्रेस आणायला खंडरला जावं लागेल. मला अजून माहिती नाही कार्यक्रम आपला.
पकडा पकडा.
लवकर या ना जरा थोडं.
काय पकडायचं त्यांच्या हातात?
ड्रेस द्यायचा मला.
माणूस आला ना आपला.
हा, आहे ना, समोर आहे ना.
शाल हार घालायला जरा मजा येईल आपल्याला.
यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले.
या या.
चे सहकारी संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी केवळ केवळ विजूभाऊ मगरे, जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वाढदिवसाला दरवर्षीप्रमाणे जसं जमतो तसं आजही आपण एका ठिकाणी येऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या प्रसंगी आपल्या चळवळीचे ज्येष्ठ नेते दौलतदादा खरात, रमेशभाई खंडागळे, दिनकरदादा ओंकार, प्रकाशभाऊ निकाळजे, गौतमजी लांडगे,
सर ते हा बोला ना.
गौतम खरात, त्याचे संजय कृष्णा बनकर आणि राजू प्रधान, भालेराव, भिंगारे, निकाळजे, त्याचप्रमाणे त्यांचे अशोक हिवराळे, रगडे, जावळे, चंद्रकांत हिवराळे आणि असंख्य दामू अण्णा, असंख्य असे सगळ्यांचे नाव आज आपण घेऊ शकत नाही, मुकुंद आहे आणि सर्वच सगळे मित्र त्यांच्या जीवातले.
केक केक कापते, लगेच करतो मी तुम्हाला 1-2 मिनिटात फोन.
आपण त्यांच्या प्रेमापोटी त्यांना या ठिकाणी अत्यंत प्रेमाचे संबंध असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात. मी या ठिकाणी सर्वप्रथम सगळ्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि या प्रसंगी मी
नाही दिलं ना तुम्ही आता.
नाही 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 या ठिकाणी मी दौलतदादा खरात यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी दोन शब्द बोलावे.
जीवनामध्ये तरुण जीवनात यशस्वी झालेले आपल्या सर्वांच्या माहितीसह सांगण्याचं अत्यंत यशस्वी ज्यांनी जीवन हस्तगीत केलं, यशस्वी जीवन आपले विजय मगरे तसे माझे भाचे आहेत आणि आम्हाला फार मोठा, तुम्हाला जसं सर्वांना गर्व आहे त्यांच्याबद्दल तसं मलाही गर्व आहे. आणि ते दरवर्षीच आपण इथं हा त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम करतो आणि वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा हाच एक हेतू असतो की सर्व आपण जेवढे काही आपल्या जवळचे किंवा जेवढे काही आपले पक्ष असतील किंवा जेवढे काही आपले जवळचे साऱ्यांनी एकत्र यावं आणि साऱ्यांचं त्यानिमित्तानं गेट टुगेदर व्हावं. साऱ्याच्या आपल्या तर अशा कधी भेटी होत नाहीत लवकर लवकर, पण त्या निमित्तानं आपली इथं भेट होते आणि बोलणं बसणं होतं आणि याच्यातून एक काही जिव्हाळा वाढतो विजू मगरेच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. आणि म्हणून मला तर फार मोठा हे आहे की आपण एवढ्या संख्येनं आज प्रचंड संख्येने इथं आलात, अजूनही लोक येणारच आहेत यामध्ये शंका नाही. आणि म्हणून मी माझ्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, रामदास आठवले साहेबांच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, जसं गौतमनं आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त केल्या तसं मीही आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं शुभेच्छा.
माझी
या ठिकाणी विजू भाऊच्या प्रेमाखातर जमलेलो आहोत. दलित पॅन्थरमध्ये काम करत असताना विजू हा शाखा प्रमुख होता दलित पॅन्थरच्या त्या काळामध्ये आणि तेव्हापासून याची वाटचाल झाली. या ठिकाणी सुरेश इंगळे नावाचा आमचा एक तरुण तडफदार कार्यकर्ता, त्याच्या मार्गदर्शनाखाली विजू भाऊचं जीवन गमन घडलेलं आहे आणि त्याच काळात ते शहर अध्यक्ष राहिले. पॅन्थर्स रिपब्लिक पार्टी सुद्धा शहर अध्यक्ष राहिले, नंतर रिपब्लिकन पार्टीचे राहिले आणि तो एक होतकरू आणि ज्याला आपण जिद्दीला म्हणतो, जिंदादिल असा हा विजू यांनी त्या काळामध्ये एक जिद्दीनं काम केलं, प्रोजेक्ट तयार केला आणि आज ते औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एक उद्योजक म्हणून उदयास आलेले आहेत. याचा अभिमान आम्हा सगळ्या आंबेडकरी चळवळीतील माणसाला आहे. त्यांनी माणसं जोडलेले आहेत आणि ते कोणत्या पक्षात राहू हे दुसरे तोंड पाहत नाही कोणी, पण विजू भाऊच्या.
युवा नेते, अतिशय लोकप्रिय असे कार्यकर्ते विजयजी मगरे यांचा आज वाढदिवस आहे. यानिमित्त आमचा सगळा मित्र परिवार, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ कनिष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी नंदनवन कॉलनी या परिसराचा नगरसेवक म्हणून माझ्या संपूर्ण वार्डाच्या वतीने आणि दाभाडे परिवाराच्या वतीने विजय भाऊ मगरे यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या ज्या संकल्पना आहे भविष्यामध्ये त्या सर्व पूर्ण होतील अशी भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. यामध्ये आमचे राजू प्रधान आहेत, अनिल भिंगारेजी आहेत, गौतम लांडगे, संतोष भिंगारे, राजू भालेराव, मुकुल निकालजे, जयपाल, नंदू बनकर,
गौतम खरात.
नाही ते नाही, सगळ्यांच्या वतीने मी एकदा ज्ञानेश्वर भाऊ खरात आणि सगळे पत्रकार बांधव सगळे तुमचंही मी या ठिकाणी मगरे परिवाराच्या वतीने किंवा मित्रमंडळाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो की आपण त्यांच्या वाढदिवसाचा एक सोनेरी असा क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत आहात, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.